नमस्कार, माझं नाव डॉक्टर ऋतू प्रतीक लाड आहे आणि मी तुम्हाला आज एक नवीन कॉन्सेप्ट म्हणजे नवीन तंत्रज्ञानाशी ओळख करून देते आहे. That is DMIT, dermatoglyphics multiple intelligence test. माझं PhD झालं आहे जिनोम्समध्ये आणि फूड सायन्स न्यूट्रिशनमध्ये. जिनोम जे आहे ते केरला युनिव्हर्सिटी तिरुवनंतपुरममध्ये झालेलं आहे आणि PhD food science जे आहे ते सिंघानिया युनिव्हर्सिटी मुंबईमध्ये झालेलं आहे. तर बेसिकली हे जे कॉन्सेप्ट आहे DMIT, हे कॉन्सेप्ट जसं आहे ब्रेन आणि फिंगरप्रिंटचा एक कॉन्सेप्ट आहे. जेव्हा मूल 3 आठवड्याचं असतं आईच्या पोटामध्ये, दोन्ही एकत्र डेव्हलप झालेले असतात, फिंगरप्रिंट्स आणि ब्रेन. तो बेसिकली आपण जेव्हा फिंगरप्रिंट्स घेतो ह्याच्यावर एक 47 पेजेस, 47 पानांचा एक रिपोर्ट बनवतो आणि त्या रिपोर्टच्या आधारावर 1.5 ते 2 तासाचं काउन्सिलिंग होतं. काउन्सिलिंग म्हणजे हा 0 to 75 years, आज जन्मलेल्या मुलापासून 70-75 वयवर्षाला आपण हे कुणाला पण करू शकतो. तर हे केल्याने काय होतं, this will be like a biological guide for each and every personality. आपण काय म्हणतो, जर आपल्याला काही प्रॉब्लेम असेल, रोग असेल, काही इश्यू असेल तर आपण काउन्सिलर हुडकतो. पण ॲक्च्युली जो DMITचा रिपोर्ट आपण करतोय हो प्रत्येक इंडिव्हिज्युअलला हेल्पफुल राहतो. लाईक 0 to 75 years जसं आपण म्हणलो तर त्याच्यामध्ये तुमचं राईट ब्रेन, लेफ्ट ब्रेन, म्हणजे तुम्ही कसे वागताय, तुमचं ब्रेन तुम्हाला कसं वागवतं, ब्रेनमधले जे क्वालिटीज आहेत त्या हिशोबाने तुम्ही कुठलं डिसिजन घेतलं तर तुमच्यासाठी तो बेस्ट असणार आहे आणि कुठलं डिसिजन घेतलं तर ते तुम्हाला फिनान्शियली आणि टाईम टेकिंग राहणार आहे. ह्याचं पूर्ण डिटेल्ड इन्फॉर्मेशन आपल्याला एक 47 पानांच्या रिपोर्टमध्ये मिळतं. तर ह्याचं कनेक्टिव्हिटी थोडंसं आपण जाणून घेऊया. Like if you fold a tissue, म्हणजे जर तुम्ही हाताची मुठ्ठी केला, राईट हाताची मुठ्ठी केला तर मेंदूचं साईज बनतं, लेफ्ट हाताची जर मुठ्ठी केलं तर ते हार्टचं साईज बनतं. So these are the two important vital organs of human body. एका व्यक्तीचे खूप इम्पॉर्टंट पार्ट्स म्हणजे हे दोन अवयव आहेत. सो बेसिकली ब्रेनचं आणि फिंगरप्रिंटचं कनेक्टिव्हिटी बघा कसं असते. टिश्यू फोल्ड केला तर मेंदू फॉर्म होते. मेंदूमध्ये 5 तुकडे आहेत, 5 पार्ट्स आहेत ज्याला प्रीडिफाईन्ड स्पेसिफिक फंक्शन आहेत. Like frontal, prefrontal, parietal, temporal, occipital. Frontal, prefrontal, parietal, temporal, occipital असे ब्रेनमध्ये 5 तुकडे आहेत. म्हणून एका व्यक्तीमध्ये 5 फिंगरप्रिंट्स आहेत. म्हणून एका मनुष्याला 5 सेन्स ऑर्गन्स म्हणजे इंद्रिय पण 5 आहेत. हे तिन्ही factors, sense organs, 5 fingerprints and 5 lobes in the brain, तिन्ही गोष्टी कनेक्टेड आहेत. सो राईट ब्रेनचं इन्फॉर्मेशन लेफ्ट हँडवर आलेलं असतं, लेफ्ट ब्रेनचं इन्फॉर्मेशन राईट हँडवर आलेलं असतं, कारण आपलं DNA असं असतं, ह्या साईजनी असतं. So right information flows to left side of the body, left information flows to the right part of the body. So right brain is coded on left fingertips and left brain is coded on right fingertips. So प्रत्येक फिंगरप्रिंट जो आहे तो एक ब्रेनचा एक इन्फॉर्मेशन देत असतो. लाईक आता तुम्ही सगळे कॉन्शियस आहात, मी सांगितलेलं तुम्हाला समजायला लागलं. तुम्ही झोपलात तर सबकॉन्शियसमध्ये जाणार आहे. अनकॉन्शियस होऊन जर आपण कुणीही पडलो तर तिथे डॉक्टर असू नसू, कुणी जरी असेल तर करंगळी दाबायला चालू करतात. करंगळी म्हणजे little finger. Why? Because the neurological count between little finger, eyes and occipital lobe are connected. So तुमचं विजन कसं आहे, तुमचे डोळे कसे फंक्शन करतायत, तुम्ही प्रेझेंटमध्ये जगता का फ्युचरलिस्टिक राहता, फ्युचरलिस्टिक थॉटमध्ये तुम्हाला आत्तापासून काय लाईनअप करायची गरज आहे, ग्लुकोमॅटिक काही प्रॉब्लेम्स होणार आहेत का, डोळ्याला शुगरपासून काही प्रॉब्लेम होणार आहे का, किंवा डोळ्यांमध्ये काही इश्यूज आहेत, स्लीप रिलेटेड प्रॉब्लेम्स होणार आहेत का, हे सगळ्या गोष्टींचं इन्फॉर्मेशन आपल्याला लिटल फिंगरमधून कळतो. म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम्स पण कळतात आणि त्या प्रॉब्लेमसाठी सोल्युशन्स आत्तापासून तुम्ही काय करायला पाहिजे हे देखील इथून कळतं. हे कानाला कनेक्ट करतं ring finger, sorry index finger. हे आपल्याला टेम्पोरल लोबचं इन्फॉर्मेशन देतं की तुमचं लँग्वेज कसं आहे, कम्युनिकेशन कसं आहे, हिअरिंग स्किल्स कसे आहेत, तुम्ही जे ऐकता ते शॉर्ट टर्म मेमरीमध्ये स्टोअर होतं का लॉंग टर्म मेमरीमध्ये स्टोअर होतं, ऐकून सोडून देते गोष्टी का ऐकून पकडून घेऊन त्याला चेंज करते. So earring and hearing capacities, ज्याला आपण लिस्निंग अँड हिअरिंग कॅपॅसिटन्स म्हणतो, ते आपल्याला या फिंगरप्रिंटवरून कळून येतं. Middle finger connects to parietal lobe in the brain. So आपण एका टाईमला 10 गोष्टी करत असतो. एक्झाम्पल, आता मी तुम्हाला काहीतरी सांगते, you are listening, at the same time तुम्ही काहीतरी विचार पण करत असता ह्याच्यावर की हे सांगताय ते बरोबर आहे की नाही. So basically one time doing n number of activities. This is connecting to middle finger of the human body, which connects to parietal lobe in the brain, connecting to kinesthetic activities of the human body. This is for thought process. आता तुम्ही मला वॉर्निंग द्या, तुमच्या लाईफमध्ये कुणाला पण वॉर्निंग द्या, कुठल्याही लँग्वेजमध्ये द्या, तर तुम्ही असंच करता, थिंक अँड do, विचार करून करा, योचने माड माडी, सोच के करो, any language. So this connects with your thought process and this is for execution, all the best आपण म्हणतो. किंवा this thumb will indicate your primary personality, this will indicate the secondary personality. So जेव्हा आपण 10 फिंगरप्रिंट्स एनकोड करतो, आपल्याला एक ब्रेनचं इन्फॉर्मेशन मिळतं आणि त्या इन्फॉर्मेशनच्या ट्रॅकिंगवर जर आपण बिहेव केलं तर आपल्याला रिझल्ट्स 98.5% अश्युअर्ड मिळतात, जे आपले DMRC through असतात. डर्मॅटोग्राफिक मेडिकल रिसर्च काउन्सिलपासून आपल्याला कंग्लमरेटिव्ह रिपोर्ट्स मिळतात. So this was the information I wanted to share with everyone. Thank you so much.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.